यांची काय व्हायला लागलं जरा जास्त मेंटल स्ट्रेस कशामुळे काय, तो बारक्या आजारी होता, कशामुळे गडबडच झाली जरा. काय वा रे वा, गौरी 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 गौरी. मी थोडा वेळ जरी असं गाईबरोबर फिरलो किंवा गाईच्या संपर्कात आलो तर माझं थोडं जे मानसिक तणाव जे येतो मला तो कमी होतो. असे काय त्याचं आपल्याला काही शास्त्र वगैरे एवढं माहीत नाही आहे आणि आपण त्याचे फार अभ्यासू या अशातला प्रकार नाही, परंतु मला होतं. तुम्ही जर करून पाहिलं तर तुम्हाला कदाचित त्याचा फायदा होऊ शकतो.